Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. श्री विठ्ठल रुक्माई सामाजिक सेवा संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा. नाशिक इंदिरानगर रथचक्र चौक येथील कार्यरत असलेली सामाजिक संस्था श्री विठ्ठल रखुमाई सामाजिक सेवा संस्था यांच्या कार्यकारिणीच्या माध्यमातून हरिनाम सप्ताह तसेच ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून श्री प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत श्री निवृत्तीनाथांच्या कृपेने हरिभक्त परायण कारभारी महाराज शिरसाट मुसळगाव सिन्नर व हरिभक्त परायण राजेंद्र महाराज गीते यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण इंदिरानगर वासी यांच्या सहकार्याने संपन्न होत आहे. मंगळवार दिनांक 9/12/2025 ते मंगळवार दिनांक 16/12/2025 पर्यंत हा सोहळा होणार आहे. कलश आणि वीणा पूजन 9/12/2025 सकाळी 8 वाजता सौ माधुरी व महेश रणभोर यांच्या हस्ते होणार आहे. ज्ञानेश्वरी ग्रंथ पूजन सौ वंदना व दिलीप राणे यांच्या हस्ते होणार आहे. दैनिक कार्यक्रम ज्ञानेश्वरी पारायण सकाळी 8 ते 12 या वेळेत व हरिपाठ सायंकाळी 4 ते 6 या वेळेत होईल. मंगळवार दिनांक 9/12/2015 दुपारी 2 ते 4 संत चरित्र प्रवचन हरिभक्त परायण कारभारी महाराज शिरसाट हे घेणार आहेत. बुधवार दिनांक 10/12/2025 दुपारी 2 ते 4 यावेळेत राष्ट्रसेविका समिती, रुक्मिणी महिला मंडळ व भजनी मंडळ इंदिरानगर. गुरुवार दिनांक 11/12/2025 दुपारी 2 ते 4 संत चरित्र प्रवचन हरिभक्त परायण कारभारी महाराज शिरसाट यांच्याकडून होणार आहे. शुक्रवार दिनांक 12/12/2025 दुपारी 2 ते 4 श्री दत्तभजनी मंडळ परबनगर नाशिक यांच्याकडून होणार आहे. शनिवार दिनांक 13/12/2025 दुपारी 2 ते 4 श्रीराम भजनी मंडळ सिडको यांच्या हस्ते होणार आहे. रविवार दिनांक 14/12/2025 दुपारी 2 ते 4 संत चरित्र प्रवचन हरिभक्त परायण कारभारी महाराज शिरसाट यांचे होणार आहे. सोमवार दिनांक 15/12/2025 दुपारी 2 ते 4 यावेळी संत चरित्र प्रवचन हरिभक्त परायण कारभारी महाराज शिरसाट हेच घेणार आहेत. रात्री 7 ते 9 यावेळेत कीर्तनाचा कार्यक्रम हरिभक्त परायण राजेंद्र महाराज गीते यांचा होणार आहे. मंगळवार दिनांक 16/12/2025 सकाळी 9 ते 11 काल्याचे कीर्तन हरिभक्त परायण राजेंद्र महाराज गीते यांचे होणार आहे. दिंडी सोहळा सोमवार दिनांक 15/12/2025 सायंकाळी 4 ते 6 पर्यंत, त्यानंतर दीप प्रज्वलन होईल. काल्याच्या कीर्तनानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होईल. तरी सर्व भाविकांनी याचा लाभ घ्यावा. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियासाठी कॅमेरामॅन रामचंद्र ताठेसह प्रतिनिधी भागवत इरतकर, इंदिरानगर.
सर्व शेषांचे माहेर सज्जनांचे जिवार लावण्य आणि महापुरुष एक झाले, प्रमेय झाले आणि सौभाग्य.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.